नमस्कार यूट्यूब फॅमिली, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आम्ही आलो चिंचवडमध्ये. इलेक्ट्रिकलचे इथं स्टॉल लागलेत. एक्झिबिशन म्हणजे electrical product manufacturing, solar panel, electrical panel, cable, joint, जे इलेक्ट्रिकल क्षेत्रामधले पॅनल आहेत, FFC panel आहेत, HTLT panel आहेत, ते सगळे मॅन्युफॅक्चरर लोक हे तर आपापलं प्रोडक्ट घेऊन येतात. आणि त्या क्षेत्रातले जे लोक आहेत इलेक्ट्रिकल क्षेत्रामधले, आमच्यासारखे वायरमन, इलेक्ट्रिशियन, इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर, हे लोक ह्या एक्झिबिशनला भेट देतात आणि त्यांच्या प्रोडक्टविषयी जाणून घेतात. आणि ज्यावेळेस आपण इलेक्ट्रिकल काम करतो त्यावेळेस आपल्याला कुठल्या कुठल्या मटेरियलची रिक्वायरमेंट लागू शकते, त्यासाठी हा एक महत्त्वाचा आजचा आमचा विजिट आहे इथं. मी आणि हनुमंत दोघं पण आलोत. तर आपण आज इथं बरीच माहिती घेतलेली, तुम्हाला मी दाखवतो इलेक्ट्रिकल पॅनलविषयी. केबल आहे, जॉईंट आहेत, नाही का या साईडला लग आहेत, ग्लँड आहेत ह्या साईडला, आणि असे सगळे स्टॉल वगैरे इथं आलेले आहेत. आपण जे काम करतो इलेक्ट्रिकल क्षेत्रामध्ये, HT cable joint वगैरे, हे सगळे आपापले प्रोडक्ट घेऊन आलेले आहेत बघा. आणि असा हा मोठा असा इथलं हा एक्झिबिशन आहे, सगळे स्टॉल आहेत इथं. सोलर पॅनल आहेत, ACDB आहेत, पुन्हा इलेक्ट्रिकलचे पॅनल वगैरे आहेत पण ते पण आहेत. तर चला म्हणलं आज आपण एक दिवस कामाला सुट्टी घेऊन आज आपण ह्या साईटला आलतो माहिती घेण्यासाठी. ह्या साईडला महावितरणचे पॅनल हे मॅन्युफॅक्चरर आहेत. तर अशा गोष्टीची आपण जर माहिती घेतली तर आपल्याला 100% नॉलेज मिळत असतं. एक्झिबिशन म्हणजे आपल्या इलेक्ट्रिकल क्षेत्रामधलं इथं भरपूर आपल्याला माहिती मिळते आणि ती माहिती घेण्यासाठी मी आणि हनुमंत वगैरे आलेलो आहेत. पॅनल आहे बघा इकडे. चला मला एक छोटासा त्यासाठी एक ब्लॉग बनवूया. त्यासाठी आज आमचा दिवसभर आज मी आणि हनुमंत ह्या आमच्या इलेक्ट्रिकल क्षेत्रामधली मॅन्युफॅक्चरर कुठले कुठले इथे स्टॉल आलेत त्याच्याविषयी मी आणि हनुमंत आलेलो आहेत. तुम्हाला दाखवतो मी. हनुमंत या साईडला आहे, एक मिनिट दाखवतो तुम्हाला. तर आपण आज दिवसभर आज ह्या इलेक्ट्रिकल प्रोडक्ट विषयी नॉलेज घेणार आहेत आणि भरपूर असं मस्त आहे. हा 3 दिवस चालणारा कार्यशाळा आहे. तुम्ही जर इलेक्ट्रिकल क्षेत्रामध्ये काम करत असाल, तुम्हाला इलेक्ट्रिकल प्रोडक्टविषयी जर नॉलेज पाहिजे असेल तर तुम्ही 100% इथं येऊ शकतात. तुम्हाला दाखवतो मी अजून.
काय रे हो का, ह्या साईडला हनुमंत आहे. तुमच्या इलेक्ट्रिकल क्षेत्रामध्ये तुम्हाला लागणारे भरपूर असे प्रोडक्ट आहे इथं, तुम्हाला दाखवतो या साईडला. आता ह्या साईडला ग्लँड आहेत, लग आहेत, आर्थिंगचं मटेरियल आहे, HTLTचे जॉईंट आहेत, जॉईंट किट आहेत हा. तर असंच भरपूर आज इकडे हे ह्या साईडला सलेक कंपनीचे सोलरचे इन्व्हर्टर आहेत. तिकडं सोलरचे स्टॉल आहेत, हा सोलरचा आहे. तर मित्रांनो हा इलेक्ट्रिकलचे भरपूर असे इथं स्टॉल आलेत, मॅन्युफॅक्चरर आलेत. तुम्ही इकडं येऊ शकतात, तुम्ही नॉलेज घेऊ शकतात. तुम्हाला जर इलेक्ट्रिकलचं प्रोडक्ट पाहिजे असेल तर तुम्ही असे भरपूर असे प्रमाणात या साईडला स्टॉल आहेत हे. आम्ही पण आज दिवसभर ह्या साईडला हा स्टॉल आहे इलेक्ट्रिकलचे मीटर तिथं आपण तुम्हाला दाखवतो. एवढे भरपूर असे इकडं स्टॉल लागलेत इलेक्ट्रिकल विषयी, प्रोडक्ट मॅन्युफॅक्चरर, इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर विषयी. तर तुम्ही नक्कीच येऊ शकतात. चला म्हणलं आज दिवसभर मी आणि हनुमंत आज ह्या साईडला आहेत. आणि हा आजपासून 3 दिवसाचं एक्झिबिशन आहे चिंचवड ऑटो क्लस्टरमध्ये. तर तुम्ही पण मित्रांनो या इकडं. तर चला म्हणलं छोटासा आपण एक ब्लॉग बनवूया, त्यासाठी ह्या साईडला आपण आज आलो. आजपासून 3 दिवस ह्या साईडला, हो का, ह्या साईडला सोलरची ह्यांची कंपनी, सोलरविषयी माहिती भरपूर आहेत. सोलर पॅनल, बोरवेल पॅनल, विहिरीवर आपण जे सोलर प्लेट वगैरे बसवतो त्यांच्या भरपूर अशा ह्या साईडला कंपन्या आलेल्या आहेत. आणि आज आपण त्यासाठी आज कामावर सुट्टी घेतली होती आणि आज दिवसभर आपण आज माहिती घेतली. हा हनुमंत इकडे व्हिजिटिंग कार्ड वगैरे घेतोय. हो का, इकडं हनुमंत या साईडला व्हिजिटिंग कार्ड वगैरे करतोय. चला जायचं का, घेतला माहिती. तर मित्रांनो आता तुम्ही पण या इकडं, 3 दिवस हा कार्यशाळा चालणार आहे. तुम्ही इलेक्ट्रिकल क्षेत्रामध्ये काम करत असाल तर नक्कीच तुम्हाला इथं भरपूर अशी छान अशी माहिती मिळेल. एक मिनिट, फोन कोणाचा आला बघू चला भेटूया आता पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आज काय आपले कुठले इलेक्ट्रिकल कामाचे रील येणार नाही, तर आपण आज इलेक्ट्रिकल ह्यातलं माहिती घेण्यासाठी आज चिंचवडमध्ये आलेलो आहे. चला thank you, भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि पुढच्या आपल्या इलेक्ट्रिकलच्या कामासाठी. चला thank you.